नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या पार्श्वभूमीवर महायुती पदाधिकाऱ्यांचा मेळावा. ठाणे शहरात उत्साहात छट पूजा साजरी आणि संजय केळकर यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यातील महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करता यावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास तयार नव्हते, परंतु मी आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विनंतीनंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, अशी माहिती शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी ठाण्यातील महायुतीच्या मेळाव्यात बोलताना दिली. ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे विधानसभा निवडणूक प्रचाराच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात खासदार नरेश म्हस्के यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे निवडणूक लढण्यास तयार नव्हते असं सांगत त्या घटनेची माहिती पदाधिकाऱ्यांसमोर मांडली. मुख्यमंत्री शिंदे यांना राज्यातील मतदारसंघामधील महायुतीचा प्रत्येक उमेदवार प्रचारासाठी येण्यास सांगत होता, परंतु कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून निवडणूक लढलो तर महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला जाणं शक्य होणार नाही. या उमेदवारांच्या प्रचाराला जाता यावं यासाठी कोपरी पाचपाखाडीतून निवडणूक लढणार नाही असं शिंदे यांनी राहुल शेवाळे आणि संजय निरुपम यांना सांगितलं होतं. या दोन्ही नेत्यांनी ही माहिती दिल्यानंतर मी आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे निवडणूक लढण्याचा आग्रह धरला. निवडणूक लढलो तर महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार कोण करणार असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु निवडणूक लढवावी असा आमचा आग्रह होता. निवडणूक लढण्याची नाही असा निर्णय घेऊ नका, तुम्ही फक्त अर्ज भरा, आम्ही स्वतःला एकनाथ शिंदे समजू आणि तुमचा प्रचार करू अशी विनंती त्यांनी केली. त्यानंतरही ते निवडणूक लढण्याबाबत विचार करत होते. अखेर आम्ही धरलेल्या आग्रहानंतर अखेर त्यांनी उमेदवारी अर्ज केल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी मेळाव्यात बोलताना दिली. मुख्यमंत्री शिंदे हे स्वतःपेक्षा इतरांचा जास्त विचार करतात आणि त्यांचे सर्वच ठिकाणी लक्ष आहे. माझ्यावरही काही मतदारसंघांची जबाबदारी आहे, त्या मतदारसंघाबाबत विचारपूस करून आढावा घेतील असंही ते म्हणाले. शहरातील विविध ठिकाणी छट पूजेचा उत्सव मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात साजरा करण्यात आला. ठाण्यातील तलाव आणि नदीकिनारी हजारो भाविक एकत्र येऊन सूर्यदेवाची उपासना करतात. छट पूजा ही विशेषतः उत्तर भारतीय समाजासाठी महत्त्वाची असून ठाण्यातील उत्तर भारतीय नागरिकांसाठी हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ठाण्यातील उपवन परिसरात रुद्र प्रतिष्ठान आणि जय फाउंडेशन यांच्या पुढाकारानं गेल्या अनेक वर्षांपासून कृत्रिम तलावाचं आयोजन करण्यात येतं. तसंच सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते. धनंजय सिंग यांच्या माध्यमातून कृत्रिम तलाव तयार करण्यात येत असून मोठ्या संख्येनं भाविक याचा वापर करतात. तर संरक्षणाच्या आणि आरोग्याच्या दृष्टीनं देखील सोय करण्यात आली आहे. यावेळेला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते.
भाविकांनी पहाटेपासूनच तलावावर जमून सूर्याला अर्घ्य अर्पण केलं. पारंपरिक वेशभूषा परिधान करून भाविकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण ठाणे शहरात छटपूजेच्या उत्सवाने आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं, ज्यामुळे समाजात एकजूट आणि आपुलकीचा संदेश पसरला. या संदर्भात धनंजय सिंग यांनी ही माहिती दिली. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार संजय केळकर यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून शुक्रवारी सकाळी त्यांनी ब्रह्माळा तलाव परिसरात मॉर्निंग वॉक करत नागरिकांच्या भेटी घेतल्या. या भेटीत नागरिकांनी आपल्या हक्काचा माणूस म्हणजेच संजय केळकर अशा भावना व्यक्त करत जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार संजय केळकर यांच्या प्रचार महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कार्यकर्ते जोमाने करतायत. घरोघरी जाऊन महायुती सरकारनं केलेल्या कामाची माहिती देऊन केळकर यांना विजयी करण्याचं आवाहन करतायत. केळकर हे सुद्धा शहराच्या विविध भागात प्रचार रॅली काढून मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. या प्रचार रॅलींना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. केळकर यांची भेट घेऊन त्यांनाच पाठिंबा असल्याचं नागरिक तसंच विविध समाज संघटना जाहीर करतायत. शुक्रवारी सकाळी आमदार संजय केळकर यांनी ब्रह्माळा तलाव परिसरात मॉर्निंग वॉक करत नागरिकांची भेट घेतली. ब्रह्माळा तलाव परिसरात सकाळच्या वेळेस नागरिक मॉर्निंग वॉकसाठी येतात, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला आणि तरुण असा सर्वांचा समावेश असतो. या सर्व नागरिकांची केळकर यांनी भेट घेऊन विचारपूस केली. यावेळेला भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, निवडणूक प्रमुख सुभाष काळे, भाजपाचे नगरसेवक कृष्णा पाटील, संतोष साळुंके, शिवसेनेचे माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, शहर प्रमुख हेमंत पवार आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेला आपल्या हक्काचा माणूस म्हणजे संजय केळकर अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. तसंच या निवडणुकीतही विजयी व्हा अशा शुभेच्छा देत नागरिकांनी जय श्रीराम, जय हनुमान अशा घोषणा दिल्या. या घोषणांनी हा परिसर दणाणून गेला होता.
सर, गेले अ, तीन चार दिवसापासून आपण विविध तलावामध्ये भेट देत आहे, जे मॉर्निंग वॉकसाठी येणार आहेत. कसा प्रतिसाद आहे आणि आज तर मोठ्या जल्लोषात लोकांनी स्वागत केलं.
हो हो गेल्या चार दिवसापासून मग बारा बंगला असेल, निरनिराळ्या ठिकाणचा कचराळी तलाव असेल, असे निरनिराळ्या तलाव आणि वॉकिंग स्टेशन या ठिकाणी आम्ही फिरतो आहोत.
त्यांचे वडील आमचे.
आम्ही सगळे युतीचे, महायुतीचे कार्यकर्ते बरोबर असतात आणि सकाळच्या वेळेला फार मोठा उत्साह आणि प्रतिसाद जो आहे तो नागरिकांच्याकडनं मिळत असतो. खरं म्हणजे त्या त्या ठिकाणी मॉर्निंग वॉकर्सना जे जे उपलब्ध करता येईल ते आम्ही आमदार निधीतूनही करतो, महापालिकेच्या माध्यमातूनही होत असतं आणि सार्वजनिक सामाजिक कार्यकर्ते देखील करत असतात.
आज या ब्रह्माळा तलावावर आल्यानंतर पहिलेच लाफ्टर क्लबने स्वागत केलं. या ठिकाणचा शहराचा जो काही हॅपीचा रेशो आहे तो जर कुठे वाढत असेल तर या सगळ्या ज्या मॉर्निंग वॉकर्स आहेत आणि ही जी ठिकाणं आहेत या ठिकाणी वा-, वाढतो आहे आणि हे शहराच्या दृष्टीने देखील खूप चांगलं आहे. पुढच्या काळामध्ये देखील यांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही करू. यांना सुरक्षा सुविधा आणि निरनिराळ्या माध्यमं उपलब्ध करून देऊन त्यांना अधिकाधिक चांगल्या पद्धतीने कसं सकाळचा वेळ जो आहे तो मॉर्निंग वॉकर्सना देता करता येईल याकरता प्रयत्न करू. मला विश्वास आहे की तुम्ही चांगलं फिरत गेलात तर चांगलं उगवत राहतं आणि त्याच्यामुळे मला या मतदारांचा, नागरिकांचा निश्चितपणे आम्हाला आशीर्वाद निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा मिळेल.
तर, अं, लोकांनी जल्लोषात स्वागत केलेलं, कुठेतरी कामाची पोचपावती मिळते या निमित्ताने.
निश्चितपणे मी मगाशी तेच सांगितलं की आपण जर काम केलं, आपलं प्रगती पुस्तक असेल, सगळं काही शंभर टक्के जरी होत नसलं तरी जे जे म्हणून करता येईल ते केलं तर त्याचा प्रतिसाद शेवटी नागरिक देत असतात आणि तो प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला.
यंदा दिवाळी सणापूर्वी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदानासह एक महिन्याचं आगाऊ वेतन देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या तिजोरीत राज्य शासनाकडून वस्तू आणि सेवा करापोटी मिळालेले पंच्याण्णव कोटी आणि इतर रक्कम असे जेमतेम शंभर कोटी रुपये शिल्लक आहेत. या रकमेतून पुढच्या म्हणजे डिसेंबर महिन्याचं वेतन देण्याचं नियोजन पालिकेनं आखलंय. तसंच निवडणूक कामात अधिकारी आणि कर्मचारी व्यस्त असल्यानं पालिकेची करवसुली ठप्प झाली आहे. त्यामुळे दिवाळीनंतर पालिकेच्या तिजोरीत खडखडाट निर्माण झाल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिकेचा यंदाच्या वर्षाचा म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प पाच हजार पंचवीस कोटी रुपयांचा आहे. या अर्थसंकल्पामध्ये विविध विभागांना पालिकेनं कर वसुलीचं उद्दिष्ट ठरवून दिलंय. मालमत्ता कर हा पालिकेच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत मानला जातो. शिवाय शहर विकास विभाग, पाणीपुरवठा विभाग आणि अग्निशमन विभागाकडून पालिकेला चांगलं उत्पन्न मिळतं. त्यामुळे या विभागांची कर वसुली महत्त्वाची मानली जाते. मालमत्ता विभागानं आठशे त्र्याण्णव कोटींपैकी चारशे एकवीस कोटीची, अग्निशमन दलानं शंभर कोटींपैकी पन्नास कोटी अठ्ठावन्न लाख, शहर विकास विभागानं साडेसातशे कोटींपैकी तीनशे तीस कोटी आणि पाणीपुरवठा विभागानं दोनशे पंचवीस कोटींपैकी चारशे अकरा कोटी रुपयांची करवसुली केली आहे. राज्य शासनाकडूनही पालिकेनं विविध प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणावर अनुदान मिळवलंय. त्यामुळे करोना काळानंतर आर्थिक संकटात सापडलेल्या पालिकेची आर्थिक स्थिती काहीशी रुळावर येताना दिसून येते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीचे ठाणे विधानसभा मतदारसंघातील उमेदवार राजन विचारे यांना खानदेश सेनेनं आपला जाहीर पाठिंबा दिलाय. या सेनेचे प्रमुख सुहास बोंडे यांनी पाठिंब्याचं पत्र राजन विचारे यांच्याकडे सुपूर्द केलं असून सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी प्रचारात उत्साहानं भाग घेणार असल्याचं सांगितलं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमचे सदैव प्रेरणास्थान आहेत. आम्ही कायम दोन हजार आठपासून शिवसेनेला पाठिंबा दिला असून ठाण्यातील शिवसेनेचे उमेदवार राजन विचारे यांना निवडून आणण्यासाठी खानदेश सेना सर्वतोपरी प्रयत्न करेल असा ठाम विश्वास सुहास बोंडे यांनी व्यक्त केला. यावेळेला नितीन जावळे, प्रवीण माळी, रुपेंद्र मोरे, एकनाथ गायकवाड, सिराजभाई, सचिन चौहान, रमणीकभाई शहा इत्यादी उपस्थित होते. भारतीय मराठा महासंघानं महायुतीला आगामी निवडणुकीत पाठिंबा जाहीर केला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अप्पासाहेब आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेश कदम यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आला आहे. महासंघानं महायुती सरकारच्या विकास कामांची आणि समाजहिताच्या धोरणांची प्रशंसा केली आहे. मराठा समाजाच्या उन्नतीसाठी आणि त्यांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी महायुती सरकारचे प्रयत्न उल्लेखनीय आहेत असं महासंघाचं मत आहे. महायुतीनं राज्यातील विविध क्षेत्रात केलेलं कार्य आणि त्याचे प्रामाणिक धोरण बघून मराठा महासंघानं हा पाठिंबा दिलाय. या पाठिंब्यामुळे महायुतीची ताकद वाढणार असून निवडणुकीत मराठा मतदारांमध्ये याचा सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. महासंघाच्या या निर्णयामुळे मराठा समाजात महायुतीच्या बाजूनं एक नवा आत्मविश्वास निर्माण होणार असल्याचं निरीक्षकांचं मत आहे.
भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब डॉक्टर आप्पासाहेब आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली गेले चार दिवसापासून राष्ट्रीय कार्यकारिणीची विचारसरणी चालू होती आणि आज आम्ही या राज्याच्या महायुती सरकारला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, सन्माननीय मुख- उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या महायुती सरकारला पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि हा पाठिंबा जाहीर करण्याची जे मूळ उद्दिष्ट होते ते उद्दिष्ट आम्ही या पत्राद्वारे सगळ्यांसमोर मांडलेले आहेत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या पार्श्वभूमीवर महायुती पदाधिकाऱ्यांचा मेळावा. ठाणे शहरात उत्साहात छट पूजा साजरी आणि संजय केळकर यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.